खूप छान प्रतिसाद आहे लोकांचा आमच्याकडे आणि संगमनेर 2.0 जो जाहीरनामा आम्ही दादांनी जाहीर केला होता त्याला पण खूप छान प्रतिसाद मिळतोय.
काय वाटतं प्रभागामध्ये फिरताना शहरात बऱ्याच दिवस नगरपालिकेच्या निवडणुका नाही, अतिशय शहराची काही अवस्था अतिशय दयनीय वाटते.
आहे, कारण 4 वर्षापासून प्रशासकीय असल्यामुळे काही कामांना अडचण आहे, पण आता जसं निवडणुकीनंतर आम्ही येऊ तिथे तर आम्ही सिस्टम्स बरोबर लावून घेऊ.
मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आपल्या पाठीमागे, काय अपेक्षा आहे ज्यावेळेस आपण फिरतायत तर काय वाटतं?
सगळ्या खूप स्ट्रॉंग साथ आहे हा आमचा आणि महिलांची शक्ती ही तुम्हाला सर्वांना दिसतच आहे, त्या आमच्या सोबतच आहेत आणि आम्ही महिलांसाठी चांगलं काम करू. हे जेव्हा आम्ही संगमनेर 2.0 जो जाहीर करू जाहीरनामा, तो संगमनेरकरांचा जाहीरनामा आहे, तो जेव्हा जाहीर होईल तेव्हा त्याच्यामध्ये महिलांचे पण बरेचसे पॉईंट्स आम्ही त्याच्यामध्ये कव्हर करणार.
बऱ्याच प्रभागामध्ये आपण फिरून झाले, काय वाटतंय महिलांच्या कोणत्या प्रामुख्याने समस्या आहे की ज्या पहिल्या पद्धतीने आपण ज्या सभागृहात गेल्यानंतर सोडवल्या गरजेचं आहे?
सुरक्षता, महिलांची सुरक्षता खूप जास्त महत्त्वाची आहे, जी आता एवढ्या मागच्या थोड्याफार महिन्यांमध्ये खूप चांगली नाही आहे वातावरण, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही जास्त फोकस करणार आहे.
शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत सातत्यानं त्यावरती आवाज उठला जातो, काय कसं वाटतंय आपल्याला?
हे खूप वाईट गोष्टी आहेत, हे चांगलं नाही आहे, हे आपल्या पुढच्या पिढीसाठी हे खूप धोकेदायक गोष्टी आहे. तर त्याच्यावर ह्याच्या अगोदर कधी असं नव्हतं, म्हणून आता हे असं होतंय, खूप वाईट वाटतं आम्हाला आणि त्याच्यावर आम्ही नक्कीच व्यवस्थितपणे काम करूच.
संगमनेर शहरवासियांना कोणतं आश्वासन आहे?
ही प्रगती झालेली आहे, काम केलंय आम्ही, आता कमाल करून दाखवू.
साधारणपणे या शहरामध्ये जो स्वच्छतेचा जो प्रश्न आहे प्रामुख्याने पुढे येतो, रस्त्यांचा प्रश्न पुढे येतो, कसं बघताय याकडे?
दुर्गाताई तांबेंनी सुंदर शहर, हरित शहर ह्याच्यावर खूप जास्त काम केलेलं आहे पहिल्यापासून आणि करत आलेले आहेत. हे मागच्या 4 वर्षामध्ये त्याच्याकडे खूप मोठं दुर्लक्ष झालेलं आहे. आता ह्याच्या निवडणुकीनंतर परत आम्ही त्या मोहीमला जोरदाराने आम्ही चालू करू.